रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अरे, आता काय त्रास होतोय का तुला? काय वाटतंय? हां, चक्करसारखं होतंय. ठीक आहे.
6 महिने थांबायला लागेल यासाठी, ते पैसे मिळण्यासाठी आणि ते तुमच्याकडे फेऱ्या मारूनच खर्च करायला लागेल वयोचे सर्व पैसे.
अरे बापरे, रक्त निघतंय.
रक्त निघतंय. डॉक्टरांनी ड्रेसिंग नाही केली, विचार करा.
हा.
ड्रेसिंग नको करून द्यायला.
हो.
पट्टी वगैरे मारून द्यायला.
मग मार लागलाय ना त्याच्या.
सांगितलं ना तुम्हाला, बोलून दिला त्याला. हो,
बातमी ते.
चांगला जसं त्यांच्यावर एक ठोकून.
सांगितलं ना तुम्हाला, बोलून दिला त्याला. हो.
अरे तो एकटा जा, त्याला पाहिजे सोबत म्हणून जा पटकन. काय होते तुला?
माझे नाव आर्य.
तुझं नाव काय आणि काय झालेलं, काय परिस्थिती नेमकी झालेली?
माझे नाव आर्य नारायण मोकल आहे. मी पनवेलवरून आमटेमवरून बसलो. पनवेल रोहा बस होती, रोहाला जाणार होती. तेव्हा गाडी फुल स्पीडने होती आणि एक कामत हॉटेल आहे ना, तिथे खड्डा होता. गाडी फुल स्पीडने होती तर गाडी जाऊन त्या खड्ड्यात जोरात उडाली आणि माझ्या डोक्यात म्हणजे लगेच हे असतं ना स्टोरेज ठेवायला, त्या जाऊन डोका जोरात आपटला. माझ्या डोक्यात सणक्या यायला लागल्या आणि परत डोळ्यावर काळोख यायला लागला. साईडला माझ्या माणसं बसलेली, त्याही पण माझ्या डोक्याला हे फिरवला तरी पण माझ्या डोळ्या सणका गेल्याच नाही, डोळ्या काळोख येत होता. तेव्हा मी पुढच्या सीटवर जाऊन बसलो तरी पण माझ्या डोळ्यावर काळोख येत होता. मग गाडी डेपोत येऊन थांबली. गाडी मग डेपो ते माणूस अधिकारी सांगितला की सरकारी दवाखान्यात न्या. सरकारी दवाखान्यात गेलो तर त्याने सांगितलं, त्या एक इंजेक्शन मारला आणि म्हणाले की तुम्हाला जर CT scan करायचं असेल CT scan करा. मग त्याही रिपोर्ट सगळे लिहून दिल्या. मग परत डेपोत गाडी घेऊन गेलो तेव्हा ते म्हणाले की CT scan करतो करतो करून 1-1.5 तास अजून घालवला तरी अजून काही म्हणजे काय अजून तरी ह्यात नाही घेतलेलं आहे. तर तरी माझ्या अजून चक्कर आणि डोका थोडा दुखते, डोकं पण दुखत आहे, ते पण ते अजून काही ॲक्शन घेत नाही.
दादा, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती झालेली आहे? आपण सगळे दवाखान्यात आलात.
माझे नाव दत्ताराम दगडू म्हात्रे. मी जेव्हा स्पॉटवर आलो आणि नंतर स्पॉटवर बघितले ST उभी होती फक्त. आणि मी नंतर हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलला तर मुलं डॉक्टरांकडे आतमध्ये होती. तर डॉक्टर नंतर ते बोलले आम्हाला बाहेर जा. आम्ही बाहेर आलो. पुन्हा बोलते काही CT scan करायची गरज नाही, एक्सरा मारायची गरज नाही. तर मी स्वतः मग त्यांना भेटलो. साहेब बोल असं का तुम्ही बोलता? नंतर मग ते मी जरा बोललो त्यांना, काय राजकारणाचा विषय सांगितला म्हणून त्यांनी ते ताबडतोब मग त्याला रिपोर्ट दिले, काय तुम्ही अलिबागला जा, CT scan करा, आपले CT scan करा आणि एक्सरे मारा. नंतर त्यांनी काय त्यांना मुलांना काय चेक केले नाही. आता एवढी मोठी जखम आहे, तुम्ही स्वतः बघितलेली आहे. तर त्यांनी काय ते ड्रेसिंग वगैरे काय केलेत ना, फक्त ते बोलले तुम्ही जा जाओ. आम्ही तिथून निघालो. नंतर ते ST depot मास्तर आले आणि ते आम्हाला बोलतात काय तुम्ही आता आमचे अधिकारी यायचे आहेत त्यामुळे तुम्हाला थांबवलं. आम्ही त्यांना भरपूर लोक ते जमलो आणि रिक्वेस्ट केली, एखाद्या माणसाचा जीव जात असेल किंवा त्याला चक्कर जात, तुम्ही ताबडतोब ॲक्शन घ्यायला नको काय? नाही बोलते अधिकाऱ्याला आम्ही करू. नंतर मग ते आम्हाला त्यांनी एक आयडिया म्हणून केली आणि तिथे डेपोमध्ये नेले. नंतर त्यांनी पोलीस मागवले. मग पोलीस लोकं आली आणि तिथून ते बोलतात काय तुम्ही चला सिव्हिल हॉस्पिटलला, तुम्हाला औषध उपचार वगैरे तिथे.
काय झालं मग नंतर?
नंतर आम्हाला इथून आपल्या हायवेवरून त्यांनी ST त्यांच्या बसून मुलांना ST डेपोमध्ये नेले. नंतर ST डेपोमधून ते ST depot manager असतात ते बोलले तुम्ही इथे बसा आणि ते पोलीस स्टेशनला त्यांनी धाव ठोकली. पोलीस स्टेशनला धाव ठोकून ते ताबडतोब पोलीस इथे आले. मग पोलिसांनी परिस्थिती बघितली आणि पोलीस बोलले चला तुम्हाला आम्ही सिव्हिलमध्ये नेतो, काय औषध उपचार करतो त्यांच्या अधिकारी येईपर्यंत. परंतु डॉक्टरांनी काय त्यांना मलमपट्टी वगैरे काय केलेली नाही.